नमस्कार मित्रांनो, मी Santosh Shinde स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज अकरा तारीख, वार सोमवार. आज आलो आहे विकायला वटाणा, सीताफळ, लसूण. तर आज बघूया किती होत आहेत. इकडे या बाजूला पिकलेली सीताफळं ठेवलेली आहेत, कारण खाली ठेवली तर त्याला मुंगळे लागतात. तर आज शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची गोष्ट म्हणजे अशी की आज अकरा वाजल्यापासून पीक विमा वाटपाला सुरुवात करणार आहेत केंद्र सरकारकडून. तर कोणी दोन हजार बावीस पासूनचा कोणाचा पीक विमा बाकी असेल ते दोन हजार पंचवीस पर्यंत तो पीक पीक विमा वाटण्यास सुरुवात केलेली आहे, करणार आहेत सॉरी. तर जर कोणाला मेसेज आला तर कमेंटमध्ये कळवा, म्हणजे मला कळेल आणि भरपूर जे माझे सबस्क्रायबर किंवा जे व्हिडिओ बघतील त्यांना सुद्धा कळेल. आणि जरी कोणाला मेसेज नाही आला तरी बाकीच्यांनी आपल्या नातेवाईकांना विचारून, शेतकऱ्यांना विचारून, आपल्या बँकेमध्ये जाऊन पासबुकची एंट्री करून तुम्ही चेक करू शकता. आणि खरीप, रब्बी दोन्ही सीझनचे पीक विमा वितरित करणार आहेत. आणि अशाच नवनवीन शेतीविषयक माहिती आणि सरकारी योजनेबद्दल माहितीसाठी भरपूर शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून ही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. आणि सबस्क्राईब करा चॅनेलला, लाईक करा व्हिडिओला आवडला असेल तर, आणि नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, जेणेकरून व्हिडिओ अपलोड केल्याबरोबरच सर्वात आधी तुम्हाला व्हिडिओ मिळेल. अशा व्हिडिओमार्फत शेतकऱ्यांना शेतीविषयक आणि सरकारी योजनेबद्दल माहिती देण्याचा माझा प्रयत्न असतो. धन्यवाद.